हॅलो, नमस्कार. तर मी vishal kamble. आज मी आलो आहे दादर येथील छत्रपती शिवाजी पार्क आर्ट फेस्टिवल पाहण्यासाठी. चला तर मग. येथे विविध कलांचे प्रदर्शन आपणास पाहायला मिळते. एंट्रन्समधून आतमध्ये गेल्यानंतर दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, यामध्ये आपल्याला शिवाजी महाराजांच्या विविध कलावस्तूंची व साधनांची माहिती पाहायला मिळते. एंट्रन्सच्या दुसऱ्या साईडला आपल्याला फूड फेस्टिवल पाहायला मिळते. फूड फेस्टिवलमध्ये आपल्याला विविध प्रकारच्या खाद्यसंस्कृतींचा वारसा जतन केलेला पाहायला मिळतो. इथे आपल्याला अस्सल मराठमोळी खाद्यपदार्थ, त्याचप्रमाणे मालवणी, पुणेरी, वेस्टर्न असे विविध प्रकारचे पदार्थ उपलब्ध होते. फूड फेस्टिवलमध्ये अगदी चहापासून ते जेवणापर्यंत अनेक प्रकारांची मेजवानी होती. आणि फूड फेस्टिवलमध्ये खाद्यपदार्थांची मेजवानी लुटताना फूड फेस्टिवलची सुद्धा मज्जा वाढवणारा दादूसचा कार्यक्रमसुद्धा खाद्यप्रेमींना अनुभवायला मिळाला. थोडा वेळ या दादूसच्या कार्यक्रमाचा आस्वाद घेतला व त्यानंतर मी फूड फेस्टिवलच्या दुसऱ्या साईडला असणाऱ्या आर्ट फेस्टिवलकडे गेलो. आर्ट दालनात गेल्यानंतर तेथे विविध प्रकारचे स्टॉल पाहायला मिळाले. इथे कुर्ता, साड्या, दुपट्टा, लहान मुलांचे कपडे, खेळणी असे विविध व नाविन्यपूर्ण गोष्टी उपलब्ध होत्या. त्यात आकर्षित करणारे म्हणजे हाताने बनवलेल्या वस्तूसुद्धा पाहायला मिळाल्या. माझ्या मागे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, पारंपरिक वस्त्रांपासून ते अत्याधुनिक वस्त्रापर्यंत सर्व काही इथे उपलब्ध होतं. आर्ट फेस्टिवलचं खास आकर्षण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं पोर्ट्रेट. हे पोर्ट्रेट पाच एम एमच्या कॉटनच्या थ्रेडने बनवलेलं आहे. वीस बाय वीस फुटाचं हे पोर्ट्रेट अतिशय सुंदर आहे. तसेच इथे आपल्याला संविधानाची प्रतिकृतीसुद्धा पाहायला मिळते. आर्ट फेस्टिवलमध्ये मला लाईव्ह स्केचिंगसुद्धा पाहायला मिळाले.
लाईव्ह स्केचिंग कंप्लीट झाल्यानंतर त्या लहान मुलाच्या चेहऱ्यावरती इतका कमालीचा आनंद होता ना, तोच आनंद घेऊन मी सुद्धा पुढे निघालो. त्यानंतर मी आर्ट गॅलरी पाहायला गेलो. तिथे असणाऱ्या आकर्षक अशा या पेंटिंग्स आपल्याला सहज कुठेही पाहायला मिळत नाहीत. त्या बघत बघत मी पुढे गेलो आणि इथे मला पाहायला मिळालं ते म्हणजे या दादाने छत्रपती शिवाजी महाराजांविषयीच्या जहाजांविषयी त्याने माहितीपूर्ण थ्री डी अशा कलाकृती तयार केल्या होत्या.
आपल्या शिवाजी महाराजांचा आरमार, मराठी आरमार बेसिकली आहे. तर हे ह्यामध्ये सगळ्या युद्धनौका आणि ते आपल्या ह्याच्या वाहतुकीसाठी जे वापरलं जायचं कार्गो शिप्स ते आहेत. हे मरा शिवाजी महाराजांचं सर्वात मोठं जहाज पाल पाल जातीचं जहाज आहे. ह्याच्यात चारशे लोकांपर्यंत जायची कॅपॅसिटी होती की ट्रॅव्हलिंगसाठी किंवा लढाईसाठी यूज केलं जायचं. हे गलबत गुराब जहाज आहेत, गुराब हे दोन दो दूरकाठी गुलाब आहे गुराब आहे आणि हे तिरकाठी गुराब आहे. ही गुराब मीरा जे चित्र काढलेलं आहे सेम त्या प्रकारचं आपण आणायचा प्रयत्न केलेला आहे. हे आहे गलबत जहाज, ही गलबत जहाज आहे. मे छो जी आकाराने छोटी आणि चपळ असायची. शिवाजी महाराजांचा बेसिकली काय होतं की त्यांना ट्रॅव्हलिंग नाही करायचं होतं, त्यांना आपली कोस्टल एरिया आणि आपली किनारपट्टी ही स्ट्रॉंग करायची होती. त्यासाठी त्यांनी चपळ आणि छोट्या आकाराची जहाजं बनवली जी कमी म्हणजे छोट्याही जागेतून आणि लवकर स्पीड पकडतील. तर हे बघाल की ह्या जे कार्गो शिप्स आहे त्याचा आकार घुमट आहे, त्या त्याला जायला स्पीड थोडीशी कमी जाते. पण ज्या जर ही ह्या जहाजं बघाल त्याचे एरोडायनामिकली खूप नॅरो आहेत, ज्या लवकर स्पीड पकडू शकतात. ह्याच्या ह्या सगळ्यात ज्या दिसतात त्या वरती सगळ्या तोफा आहेत ज्या लढाईसाठी वापरल्या जायच्या, ही शिडं आहेत त्याच्यावरची. सगळं जे बनवलं आहे हे लाकडापासून बनवलेलं आहे. आपण घरात जे यूज करतो ना स्टिक कॉफी मिक्स करायला, त्या स्टिक्सपासून या सगळ्या जहाजं बनवलेली आहेत लाकडापासून. आणि हे मी स्वतः बनवलेलं आहे आणि माझा मित्र श्रवण आणि मी ओमकार या दोघांनी मिळून आम्ही मेन याचा मोटिव्ह होता की शिवाजी महाराजांची जी चित्र आतापर्यंत आरमार आहे हा फक्त चित्रांमध्ये आणि माहितीमध्ये आहे, तो मला थ्री डी रूपामध्ये म्हणजे लोकांना व्हिज्युअली एक्सपिरियन्स करता येईल की शिवाजी महाराजांच्या टायमाला कशी जहाजं होती, ह्याचा मी छोटासा प्रयत्न केलेला आहे ते. Thank you.
मी प्रणव क्रिएशन्स म्हणून हे सगळं आज इकडे एक्झिबिट केलं आहे. सो माझ्याकडे बरेच इंडियन रेल्वेचे बरेच मॉडेल आहेत. त्यातला हा एक आहे नाईन्टीन ट्वेंटी फायची जी पहिली लोकल, अख्ख्या आशिया खंडात जी पहिली इलेक्ट्रिक लोकल होती ती ही गाडी आहे नाईन्टीन ट्वेंटी फायला, जी व्ही टी टू कुर्ला धावली ती आहे. हे डब्ल्यू सी जी टू नावाचं इंजिन आहे. हे मुंबई पुणे सेक्शनच्या मध्ये चालायचं. जेव्हा चोवीस डब्याची गाडी जेव्हा चालायची तर त्यावेळेला ग्रेडियंट जास्त असल्यामुळे ब्रेकिंगचा प्रॉब्लेम व्हायचा. सो हा इंजिन त्याला मागून पकडून ठेवायचा. हे W W D G three A नावाचं इंजिन आहे, डिझेल लोकोमोटिव्ह. आता हे ऑलमोस्ट बंदच झालेत. हे वास्को साईडला, काझीपेठ साईडला जास्त चालतात हे. हे W D M three D नावाचं इंजिन आहे. हे एम म्हणजे मिक्स लोको. हे गुड्सला व पॅसेंजरला दोन्ही ह्याला लागतात. हे आपण बोलतो मुंबईची लाईफलाईन म्हणजे ही आपली बॉम्बार्डियर, त्याचं एक मॉडेल आहे.
आजचा अनुभव खूप छान होता. खूप साऱ्या नवनवीन गोष्टी अनुभवायला मिळाल्या व त्यांच्याविषयीची संपूर्ण माहितीसुद्धा जाणून घेता आली. अशाच नवनवीन गोष्टी अनुभवण्यासाठी तुम्हीसुद्धा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या ज्या काय प्रतिक्रिया असतील त्या मला कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूयात लवकरच अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.